Chakur तालुक्यातील राचन्नावाडी येथे बुधवारी रोटरी क्लब ऑफ Chakur व UPL limited मुंबईच्या वतीने शेतकरी ऊस उत्पादक ऊस परिसंवाद चर्चासत्राचे आयोजन करण्यात आले होते. या चर्चासत्राचे उद्घाटन Chakur सोसायटीचे चेअरमन डॉक्टर गोविंदराव माखणे यांच्या हस्ते करण्यात आले. यावेळी प्रमुख आयोजक रोटरी क्लब ऑफ Chakur चे अध्यक्ष चंद्रशेखर मुळे, रोटरी क्लब ऑफ Chakur चे सचिव विश्वनाथ येडके, प्रमुख पाहुणे म्हणून राचन्नावाडीचे सरपंच संपत मलिशे तसेच प्रमुख मार्गदर्शक म्हणून अमोल आंधळे यांची उपस्थिती होती. या परिसंवाद चर्चासत्रामध्ये अमोल आंधळे यांनी ऊस पिकावरील रोग व कीड व्यवस्थापन, मोफत अपघाती विमा कसा मिळवायचा, खत व्यवस्थापन, पाणी, खत आणि वीज कशी वाचवायची, एकरी 100 टन उत्पादनाचे नियोजन, कमी पाण्यावर ऊसाचे जास्त उत्पन्न याविषयी उपस्थित शेतकऱ्यांना सखोल मार्गदर्शन केले. या ऊस परिसंवाद चर्चासत्राला टाकळगाव, शेळगाव, कलकोटी, राचन्नावाडी येथील ऊस उत्पादक शेतकरी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
आज राचन्नावाडी येथे रोटरी क्लब ऑफ Chakur च्या वतीने ऊस परिसंवाद चर्चासत्र रोटरी क्लब ऑफ Chakur व UPL company limited Mumbai यांच्या वतीने घेण्यात आला. या ऊस परिसंवादासाठी टाकळगाव, शेळगाव, कलकोटी, राचन्नावाडी येथील शेतकरी उपस्थित होते. हे ऊस परिसंवाद घेण्याचे कारण म्हणजे प्रत्येक पिकाच्या पाठीमागे अळीचं चक्र लागलेलं आहे. तसेच ऊस पिकामध्ये सुद्धा बुडापासून अळीचं हुमणीपासून मध्ये मध्ये लाल सारखा कलर आणि वरती बुरशीजन्य रोगांचं प्रमाण वाढलेलं आहे. शेतकरी वर्ग त्रस्त आहे. त्यामुळे UPL company व रोटरी क्लब ऑफ Chakur च्या वतीने हा आज प्रोग्राम घेण्यात आलेला आहे. यासाठी आमचे रोटरी डिस्ट्रिक्ट 3132 व UPL company यांनी रोटरी परिवर्तन असे एक संकल्पना राबवून शेतकऱ्यांसाठी हा एक कार्यक्रम घेण्याचा प्रयत्न केलेला आहे. यासाठी रोटरी क्लब ऑफ Chakur चे सर्व सदस्य, सर्व शेतकरी व राचनावाडी येथील सरपंच, विशाल विविध कार्यकारी सोसायटीचे उद्घाटक म्हणून लाभलेले गोविंदराव माकणे साहेब हे सुद्धा या कार्यक्रमासाठी उपस्थित होते आणि या गावचे सरपंच संपत मलिशे यांनी सुद्धा हा प्रोग्राम घेण्यासाठी आम्हाला मदत केली. या गावातील सर्व मित्रवर्गांनी मदत केली, म्हणून हा शेतकऱ्यांसाठी आज कार्यक्रम घेण्यात आलेला आहे. इथून पुढे सुद्धा शेतकऱ्यांसाठी कुठलाही कार्यक्रम आम्ही रोटरी क्लब तर्फे आयोजित करू. धन्यवाद.